सर्वांना जय संविधान, जय भारत. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव या निमित्ताने BLW news नेटवर्कवर आपण भारतीय राज्यघटनेतील कलमाचं विश्लेषण पाहतो आहोत. आज कलम 17, खरं तर 17 हे कलम भारतीय स्वातंत्र्याचं सर्वात महत्त्वाचं अचिव्हमेंट आहे. म्हणजे 150 वर्ष आपण गुलामीतून इंग्रजाच्या मुक्त झालो, त्यासाठी निश्चितच अनेक भारतीयांनी आपलं योगदान दिलं, आपल्या जीवाचं बलिदान दिलं, आपल्या संसाराची राखरांगोळी करून या देशामध्ये स्वातंत्र्याचा सूर्योदय त्यांनी आपल्यासाठी खरं तर केला. पण विशेष सांगायचं म्हणजे मग भारतीय राज्यघटनेतलं कलम 17 हे निश्चितच सगळ्यात मोठी आपली उपलब्धी आहे. कारण सुरुवातीपासूनच या देशामध्ये इंग्रज भारताला लागलेला कलंक होता का नाही यावर भाष्य करताना कठीण जाईल, परंतु अस्पृश्यता ही या श्रेष्ठ अशा भारत मातेला लागलेला सर्वात मोठा कलंक होता आणि म्हणून कलम 17नुसार अस्पृश्यता पाळणे कायद्याने गुन्हा, कोणत्याही प्रकारचं तसं वर्तन करणे हे निषिद्ध मानण्यात आलेलं आहे. आणि आज भारतामध्ये अस्पृश्यता पाळली जात नाही आणि जर पाळली जात असेल तर देशाचा आणि संविधानाचा अमृत महोत्सव करताना आपल्यासाठी ती सगळ्यात मोठी लाजिरवाणी गोष्ट असेल. त्यामुळे कलम 17 हे अतिशय महत्त्वाचं आहे. अस्पृश्यता ही एका ओळीमध्ये नष्ट करण्याची ताकद ही भारतीय संविधानाने करून दाखवलेली आहे. अन्यथा अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी अनेक महापुरुषांनी प्रयत्न केलेले आहेत. या देशामध्ये अगदी प्राचीन काळापासून जातीपेक्षा गुणवत्तेला महत्त्व द्या, जातीपेक्षा ज्ञानाला महत्त्व दिलं पाहिजे, जात ही व्यवसायावरून निर्माण झालेली आहे, अशा अनेक बाबी सांगण्यात आल्या. वर्णव्यवस्थेमध्ये सुद्धा अतिशय ज्या काही टाकाऊ गोष्टी सांगण्यात आल्या होत्या त्या काढून टाकण्याचं काम राज्यघटनेने केलेलं आहे. म्हणून पुरातन काळापासून जी चालत आलेली अस्पृश्यता होती, विशिष्ट अशा वर्गाला, विशिष्ट अशा व्यक्तीला या देशामध्ये शूद्र समजून जी अमानवी वागणूक दिल्या जायची, ती वागणूक नष्ट करण्याचं काम भारतीय कलम 17नुसार राज्यघटनेतील झालेलं आहे. आणि म्हणून कलम 17 हे आपल्यासाठी आणि आपल्या भारत मातेवरील कलंक मिटवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरलेलं आहे.